एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत आणि कोणत्या पक्षाचा आम्ही प्रभाग सात मधून फॉर्म भरलेला आहे इच्छुक पक्षातून भरलेला आहे फॉर्म कोणता पक्ष सध्या मी एवढंच सांगेन की भगवा रंग आम्ही सोडणार प्रभागामध्ये नेमके काय नेमके प्रॉब्लेम काय आहेत सगळ्यात आता आम्ही प्रभाग, प्रभाग बऱ्यापैकी होम टू होम प्रचार करण्यात केला तर त्यावेळेस आम्ही प्रत्येक प्रत्येक घरापर्यंत जाऊन जो जेवढा भाग गेलो प्रत्येक घरापर्यंत गेलो आहे त्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या जी नाल्यामुळं जे ड्रेनेज तुंबलेले आणि रस्ते आणि स्वच्छता या तीन समस्या प्रामुख्याने आम्हाला दिसलेल्या आहेत ज्याच्यावर प्रायोरिटी काम करण्याची गरज आहे आणि लोकांचाही आक्रोश तोच आहे की या समस्या सॉल्व्ह व्हायला पाहिजे अनेकांचे आव्हान राहतील आपल्याला या निवडणुकीमध्ये नक्कीच राहणारच ना, ना पण माझी स्वतःची एक धारणा आहे की दुसऱ्याची रेग पुसण्यापेक्षा आपली मोठी करण्यामध्ये मी म्हणजे माझे विचार आहेत त्यामुळं मी कशी एक योग्य उमेदवार आहे हे मी माझ्या मी मी असं बघते की नगरसेवक ही माझी नोकरी आहे आणि मी सध्या पंधरा दिवस पुढं इंटरव्ह्यूला चालले आहे माझा सी व्ही तर प्रत्येक नागरिकाला मी इंटरव्ह्यू प्रमाणे की मी योग्य उमेदवार कशी आहे या पद्धतीने माझा प्रचार चालू असणार आहे की मला तुम्ही नगरसेवक पदाची नोकरी द्या ती जबाबदारी मला द्या या पद्धतीने मी पुढं आहे